सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, काल आपण पर्यावरणाचे जे काही भाग आहेत म्हणजे वातावरण, जलावरण, शिलावरण ह्या बाबी पाहिलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये तपांबर पाहिलेलं आहे, मध्यांबर पाहिलेलं आहे, आयनांबर असेल, त्यानंतर बाह्यांबर असतील, ओझोन अंबर असेल, तपस्तब्धी असेल, हे सगळं पाहिलेलं आहे. आज आपण पर्यावरणीय प्रदूषण पाहणार आहोत. स्वच्छता निरीक्षकसाठी, सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी पर्यावरण हा टॉपिक त्या अनुषंगानं महत्त्वाचाच आहे आणि त्यावर प्रश्न आलेले आहेत. नुकतेच झालेल्या मीरा भाईंदर असो की त्यापूर्वीच्या RRBच्या परीक्षामध्ये असो, RRBच्या परीक्षाच्या जी काही SIची मलेरिया इन्स्पेक्टरचा पेपर होता तो सोपा होता असं मला जाणवलं. मीरा भाईंदरचा अप्लाइड होता, तो देखील कॉमन सेन्सनं सोडवता आला असता. आजच्या पर्यावरणीय प्रदूषण पाहणार आहोत, म्हणजे त्यामध्ये पर्यावरणीय प्रदूषण म्हणजे हवा प्रदूषण हा टॉपिक त्यामध्ये येईल. आता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे की पृथ्वीवर किती टक्के पाणी आहे? पृथ्वीवर किती टक्के पाणी आहे हा प्रश्न तुमच्यासाठी सोपा प्रश्न आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याचं उत्तर देणं अपेक्षित आहे. आजकाल पर्यावरणीय प्रदूषण हा मानवजातीसाठी सर्वात मोठा धोका आहे. हो, बरोबर आहे. तुम्ही बघत असता की एअर क्वालिटी इंडेक्स AQI कशा प्रकारे ती म्हणजे घसरत आहे. चांगलं पर्यावरण नाही. दिल्ली देखील सोडायचा प्रयत्न बरेच लोक करत आहेत. दिल्लीचं जसं विचार करता दिल्ली जास्त चर्चेत असतं. ओके. त्यानंतर वाढती लोकसंख्या, अनियंत्रित औद्योगिकरण आणि शहरीकरण व नैसर्गिक संसाधनांचे शोषण यामुळे पर्यावरण प्रदूषण होत आहे. मानवाच्या तीन मूलभूत गरजा म्हणजे जल, जमीन, हवा या वेगवेगळ्या मानवी कृतीमुळे प्रदूषित होतात. आता प्रदूषण म्हणजे काय नेमकं एक लक्षात घ्या. हवा, पाणी आणि मातीच्या भौतिक, रासायनिक, जैविक वैशिष्ट्यामधील अनिष्ट बदलामुळे सजीवांच्या जीवनावर हानिकारक परिणाम होऊ शकतात किंवा कोणत्या सजीवांसाठी आरोग्यास संभाव्य धोका निर्माण होतो याला प्रदूषण असे म्हणतात. त्यानंतर प्रदूषक, प्रदूषणाला कारणीभूत घटकांना प्रदूषक असे म्हणतात, हे पण लक्षात ठेवा. प्रदूषक सॉरी जे कंटेंट घटक लक्षात घ्या, तेही चालतंय, काय अडचण नाही. प्रदूषणाला कारणीभूत घटक असतात त्याला प्रदूषक असं म्हणतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार जागतिक रोगापैकी 24% आणि सर्व मृत्यूपैकी 23% हे मृत्यू दूषित पर्यावरणामुळे होतात. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे वायू प्रदूषण. वायू प्रदूषण पाहणार आहोत आपण, वायू प्रदूषके वगैरे सगळ्या गोष्टी. वायू प्रदूषणात अपायकारक कण, जैविक रेणू आणि इतर हानिकारक पदार्थांचा पृथ्वीच्या वातावरणात शिरकाव होतो. यामुळे रोग, मानवांचा मृत्यू व इतर सजीवांचे नुकसान होते.
वायू प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 1981 नुसार वायू प्रदूषण म्हणजे वातावरणात कोणत्याही घन, द्रव किंवा वायुरूप पदार्थाचे अस्तित्व अशा प्रमाणात की जे मानवाला, सजीवांना, वनस्पतींना व मालमत्तेस हानिकारक ठरू शकते. आता वायू प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 1981चा आहे, हा हे वर्ष लक्षात ठेवा आणि व्याख्या ही ढोबळमानाने तुमच्या लक्षात राहतेच अशी अपेक्षा करूया आपण. त्यानंतर वायू प्रदूषके. वायू प्रदूषके खालीलप्रमाणे आहेत. अतिसूक्ष्म कण, काजळी, धूर, डांबर आणि धूळ, घरगुती कचरा ही वायू प्रदूषके आहेत, लक्षात राहू द्या. खालीलपैकी कोणते वायू प्रदूषके आहेत असं विचारलं जाऊ शकतं. विषारू वायूमध्ये carbon monoxide CO, carbon oxide हे NO अशा प्रकारे राहील, सल्फर SO अशा प्रकारे लिहिलेलं राहील, ते टायपिंग मिस्टेक झाले. हॅलोजन्स त्यामध्ये फ्लोरीन, ब्रोमिन, ॲस्टिन, आयोडीन आणि संप्लवीन सेंद्रिय म्हणजे सेंद्रिय संयोगे. नंतर धातूमध्ये शिसे, जस्त, लोह आणि क्रोमियम अशा प्रकारचे वायू प्रदूषके. त्यानंतर औद्योगिक प्रदूषके, त्यामध्ये बघा benzene, ether, acetic acid, cyanide संयुगे इत्यादी. कृषी प्रदूषके, कीटनाशके, तणनाशके, बुरशीनाशके, रासायनिक खते हे देखील आपण शेतामध्ये पीक उत्पादनासाठी वापरतो, परंतु ते मानवाच्या म्हणजे आरोग्यासाठी हे हानिकारक आहेत आणि वायू प्रदूषण देखील त्यामुळं होत असतं. फोटोकेमिकल प्रदूषके, ozone, nitrogen oxide, aldehydes, ethylene, photochemical धुके. त्यानंतर पॅरॉक्सिथा सिटाईल नायट्रेट, पॅन विस्तारित रूप विचारला तर विचारला जाऊ शकतं, पॅन व सल्फर ऑक्साईड SOX. किरणोत्सर्गी प्रदूषके, किरणोत्सर्गी घटक व अणु चाचणीमधून बाहेर पडणारा किरणोत्सर्ग. ओके, अणुचाचणीमधून जे काही पडत असेल किरणोत्सर्गी पदार्थ, ते सगळं घटक जे आहेत ते देखील वायू प्रदूषणासाठी कारणीभूत आहेत किंवा ते वायू प्रदूषके आहेत. बरं, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला PYQ अभ्यास करावा लागतो. ओके, आपल्या सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो स्वच्छता निरीक्षक मेंटरशिप प्रोग्राम, ज्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याचा देखील तुम्ही जॉईन करू शकता. 149 रुपये फी आहे. ओके, सध्या तर ऑफरमध्येच आहे. तुम्हाला वाटलं तर ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर 8 ते 9 आहेत, घटक निहाय देखील त्याच्यामध्ये ॲड करतोय. जेवढं होईल तेवढं तुम्हाला द्यायचा प्रयत्न आपण करू. मोबाईलवर वाचण्यासाठी नोट्स देखील याच नोट्स जे आहेत त्या PPTच्या त्या तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. वायू प्रदूषणाचे स्रोत. वायू प्रदूषणाचे मूलभूत स्रोत दोन आहेत. एक नैसर्गिक स्रोत आहे जो मानव आणि दुसरा आहे मानवनिर्मित. बघा, प्रदूषणाचे नैसर्गिक स्रोत जे असतात जे नैसर्गिक घटनामुळे उद्भवतात, उदाहरणार्थ ज्वालामुखीचे उद्रेक, जंगलातील वणवा, जैविक विघटन, परागकण, दलदल, किरणोत्सर्गी घटक, हे सगळे काय आहेत नॅचरल जे सोर्सेस आहेत ते आहेत. प्रदूषणाचे मानवनिर्मित जे स्रोत आहेत, ह्युमन सोर्सेस जे आहेत त्यामध्ये मानवी क्रियामुळे जे निर्माण होतात प्रदूषके ते येतात. त्यामध्ये घरातील हवेतील प्रदूषके, वाहनांचे उत्सर्जन म्हणजे वाहनामधून उत्सर्जन होते कार्बन डायऑक्साईड मोठ्या प्रमाणात ते, जीवाश्म इंधनाचे ज्वलन, कृषीजन्य क्रिया जसं कीटनाशके, बुरशीनाशके, तणनाशके फवारतो त्यावेळी, त्यानंतर औद्योगिक उत्सर्जन, औष्णिक वीज प्रकल्प म्हणजे जिथं कोळशापासून वीज निर्माण केली जातं ते तर धूर वगैरे निघतं, ते सगळं काय आहे, वायू प्रदूषक आहेत, परंतु ते मानवनिर्मित आहेत. त्यानंतर प्रदूषणाचे मानवनिर्मित स्रोत व्यवस्थित बघूया आपण. औद्योगिकरण, त्यामधून काय उत्सर्जित होणारे घटक लक्षात ठेवा की कोणत्या क्रियेतून कोणते कंटेंट बाहेर पडतात हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर सल्फर डायऑक्साईड, त्यामध्ये जे उत्सर्जित होणारे घटक आहेत ते बघा, sulphur dioxide, nitrogen oxide, carbon dioxide, carbon monoxide, hydrocarbons, aldehydes. त्यानंतर रासायनिक उद्योगातून आम्लवाफ, ॲसिड वेपर्स वातावरणात सोडली जातात. त्यानंतर औष्णिक विद्युत ऊर्जा प्रकल्प, त्यामध्ये हां ठीक आहे राख निर्माण होते, sulphur dioxide, aldehydes, hydrocarbons, nitrogen oxide, carbon monoxide. त्यानंतर औष्णिक प्रदूषणामुळे चंद्रपूर हे देशातील सर्वात जास्त प्रदूषित ठरते आहे, कारण तिथं जे आहे म्हणजे वीज निर्मिती, कोळसा ते प्रकल्प आहेत, त्यामुळं चंद्रपूर देखील जे आहे ते पर्यावरणासाठी, पर्यावरण म्हणजे तिथलं पर्यावरण खराब होत आहे खूप. त्यानंतर स्वयंचलित वाहने, ऑटोमोबाईल्स, वाहनामधून जीवाश्म इंधनांचे ज्वलन केले जाते. या इंधनाच्या अपूर्ण ज्वलनातून ketones, peroxide, ethers, esters, lead oxide, nitrogen oxides, carbon monoxide, hydrocarbons यासारख्या अल्प प्रमाणात उत्सर्जित होणारे पदार्थ रासायनिकदृष्ट्या क्रियाशील असतात. प्रकाशाच्या सानिध्यात त्यांची अभिक्रिया घडून स्मॉग तयार होते. हे अशा प्रकारे जे आपली गाडी आहे तर त्याच्यातून ते प्रदूषके बाहेर पडतात. कृषीमधून तांदूळ हे पीक मिथेन या हरितगृह वायूचे उत्सर्जन आहे. उदाहरणार्थ दिले मिथेन. लक्षात घ्या, हरितगृह तांदूळ is equal to methane हरितगृह, ओके, उत्सर्जन करते, हे लक्षात ठेवा. हा एक्झाम ओरिएंटेड पॉईंट आहे. त्यानंतर हवा दूषित होण्याची कारणे, त्यामध्ये श्वासोच्छ्वास आहे. कारण बघा, आपण ऑक्सिजन घेत असतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडत असतो, त्यामुळे श्वासोच्छ्वास जे आहे हे देखील जे आहे ते हवा प्रदूषित करण्याचे एक कारण आहे. आता त्यानंतर वनस्पती देखील रात्रीच्या वेळी कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडत असतात. रात्रीच्या वेळी, दिवसा ते कार्बन डायऑक्साईड आत घेतात, पण रात्रीच्या वेळेस कार्बन डायऑक्साईड सोडतात. त्यामुळे एक अप्लाइड प्रश्न MPSCला आलेला होता की रात्रीच्या वेळी झाडाखाली का झोपू नये, अशा प्रकारचा प्रश्न होता. तर रात्रीच्या वेळेस कार्बन डायऑक्साईड जे आहे ते बाहेर सोडत असतं वनस्पती, त्यामुळे एक लक्षात घ्या, श्वासोच्छ्वास देखील हवा प्रदूषित होण्याचं एक कारण आहे. त्यानंतर ज्वलनामुळे, ज्वलनामधून कार्बन डायऑक्साईड तर इंधनाचे अर्धवट ज्वलन होऊन कार्बन मोनॉक्साईड. ओके, दोन गोष्टी लक्षात घ्या. पूर्णपणे ज्वलन झालं तर कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित होतं आणि अर्धवट ज्वलन झालं तर कार्बन मोनॉक्साईड हा विषारू वायू तयार होऊन हवेत मिसळल्यामुळे हवा प्रदूषित होते. त्यानंतर कुजल्यामुळे धूर, कुजल्यामुळे वास येतो. एखादी प्राणी मेला की त्याचं व्यवस्थित विल्हेवाट नाही लावलं तर त्याचा देखील वास येत असतो, त्यामुळे हवा प्रदूषित होते. धूर, धूळ, ओके, बरोबरच आहे. जंतूमुळे जनावरांच्या मलमूत्रातून बाहेर पडणारे जंतू, मानवाच्या प्राण्यांच्या मलमूत्रातून बाहेर पडणारे जंतू, मलातून, मूत्रातून, थुंकीतून, जखमामधून बाहेर पडणारे रोगजंतू वातावरणात मिसळल्यामुळे हवा प्रदूषित होते. साहजिकच आहे. TBचं पेशंट असेल त्यांना खोकल्यानंतर किंवा शिंकल्यानंतर त्याचे जे असतात मायक्रोबॅक्टेरियम ते हवा प्रदूषित करत असतात, दुसऱ्यांना देखील ते आजारी करू शकतात. त्यानंतर गर्दी, गर्दीमुळे श्वासोच्छ्वासातून बाहेर कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो. वाहने, स्फोट आणि नैसर्गिक आपत्ती हे अशा प्रकारे हवा प्रदूषित होण्याची कारणे आहेत. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वायू प्रदूषणाचे परिणाम, काही मुख्य प्रदूषके व त्यांचे परिणाम. आणि हे पॉईंट महत्त्वाचा आहे, यावर प्रत्येक परीक्षेला म्हणजे आता हे दोन्ही जे आहेत ना यावर देखील प्रश्न परीक्षेत यापूर्वी आलेले आहेत, खाली पण आहेत, ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर हवेचं म्हणजे हे सगळे प्रदूषके आहेत. हवेचा गुणवत्ता निर्देशांक, हा जो गुणवत्ता निर्देशांक आहे त्याच्यावर पॉईंट आलेला आहे. सफरवर देखील परीक्षेत प्रश्न आलेला आहे आणि हवा प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण कायदा त्यावर देखील आलेला आहे. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.